अंबा रुसली का माझ्याशी, अंबा रुसली का माझ्याशी, मन माझ ग तुझ्या पाशी, मन माझ ग तुझ्या पाशी. अंबा रुसली का माझ्याशी, मन माझ ग तुझ्या पाशी, मन माझ ग तुझ्या पाशी. नवरात्रीचा उपवास धरिला, नवरात्रीचा उपवास धरिला, हातावर माझ्या घट बसविला, हातावर माझ्या घट बसविला. भक्त आहे ग तुझा उपासी, भक्त आहे ग तुझा उपासी, मन माझ ग तुझ्या पाशी. अंबा रुसली का माझ्याशी, मन माझ ग तुझ्या पाशी, मन माझ ग तुझ्या पाशी. जोगवा मी मागतो बाई अनवाणी, जोगवा मी मागतो बाई अनवाणी, तुझ्या विनाई मला जगी नाही कोणी, तुझ्या विनाई मला जगी नाही कोणी. लाव लळा जरा माझ्याशी, लाव लळा जरा माझ्याशी, मन माझ ग तुझ्या पाशी. अंबा रुसली का माझ्याशी, अंबा रुसली का माझ्याशी, मन माझ ग तुझ्या पाशी. पदरात घेशील मला आहे माझी आशा, पदरात घेशील मला आहे माझी आशा, करू नको देवी मला आज निराशा, करू नको देवी मला आज निराशा. मनी आई तुळजापुराची, मनी आई तुळजापुराची, मन माझ ग तुझ्या पासी. अंबा रुसली का माझ्यासी, अंबा रुसली का माझ्यासी, मन माझ ग तुझ्या पासी, मन माझ ग तुझ्या पासी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढला थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावी आधार. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुणी. अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. हार ग घेऊ, फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन. हार ग घेऊ, फुले ग घेऊ, घेऊ ग आवडीन, आपण घेऊ ग आवडीन. अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन, अंबाबाईची पूजा ग करू आपण सवडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. साडी चोळी ग घेऊ, खण ग घेऊ, घेऊ ग नारळ, घेऊ ग नारळ. अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन, अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, आपण घेऊ ग तिचे नाम. गाणं ग गाऊ, भजन गाऊ, घेऊ ग तिचे नाम, घेऊ ग तिचे नाम. हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान, हळद कुंकू अंबाबाईला लावू ग नेमान. चल ग सई, कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन. दुःख ग सांगू, सुख ग मागू, घेऊ ग दर्शन.
अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान, अंबाबाईला सौभाग्याचं मागू ग दान. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. चल ग सई कर ग घाई, जाऊ ग तुळजापुराला, जाऊ ग माहूर गडाला. मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला, मिठा पिठाचा जोगवा वाढू अंबाबाईला. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. चोळी पातळ नेमान भक्त देती आनंदान, गाते आईचे गुणगान सारे विसरून भान. चोळी पातळ नेमान भक्त देती आनंदान, गाती आईचे गुणगान सारे विसरून भान. पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात, पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला चांदीच्या ताटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात, हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. यात्रा भरली या खास, काय शोभती या तास, यात्रा भरली या खास, काय शोभती या तास. पडलं टिपूर चांदन, काय पडलाय तो प्रकाश, पडलं टिपूर चांदन, काय पडलाय तो प्रकाश. आंघोळ घालाया देवीला, दही दूध ठेवलंय माठात. आंघोळ घालाला देवीला, दही दूध ठेवलंय माठात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. भक्त भक्तांच्या टोळ्या, त्यात आराधनी भोळ्या. भक्त भक्तांच्या टोळ्या, त्यात आराधनी भोळ्या. आल्या आईच्या दर्शना किती गले कुरवाड्या. आल्या आईच्या दर्शना किती गले कुरवाड्या. आई पाहते भक्ताला घाटशिळाच्या वाटात. आई पाहते भक्ताला घाटशिळाच्या वाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. संभळतालात वाजतो, गोंधळ जोरात चालतो. संभळतालात वाजतो, गोंधळ जोरात चालतो. गळा कवड्याच्या माळा, गळ्यात संबळ साजतो. गण जनार्दन गाई त्या भक्ताच्या लाटात. गण जनार्दन गाई त्या भक्ताच्या लाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. पालखी निघाली आईची तुळजापुराच्या घाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात. हिरव पातळ नेसली आई चालली थाटात.
सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. वाजत गाजत मिरवत आली वाघावरती स्वारी. वाजत गाजत मिरवत आली वाघावरती स्वारी. पाय घड्याया घाला सुंदर आईच्या वाटेवरी. पाय घड्याया घाला सुंदर आईच्या वाटेवरी. विश्वरूपाने येते आई अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार. खांब केळीचे उभे करुणी मांडव हिरवागार. खांब केळीचे उभे करुणी मांडव हिरवागार. त्यावर बसवा अंबा माता त्रिलोक्य सुंदरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. जर तारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार. जर तारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार. त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावरी. रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरणदारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. बिंदी बिलवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ. बिंदी बिलवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ. सौभाग्याचं मंगळसूत्र वाकी गळसरी. सौभाग्याचं मंगळसूत्र वाकी गळसरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका, रांगोळी घाला, बांधा तोरणदारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. देवीची पालखी निघाली, अंबाबाईची पालखी निघाली. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा आंबा. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा आंबा. देवीच्या मंदिराचा रस्ता कोणी सांगा. देवीच्या मंदिराचा रस्ता कोणी सांगा. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरची चिंच. इथून ग दिसते बाई तुळजापूरची चिंच. देवीच्या मंदिराला उंच उंच भिंत. देवीच्या मंदिराला उंच उंच भिंत. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला.
इथून ग दिसते बाई तुळजापूरचा निंब. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा निंब. देवीच्या मंदिराला हिरवा पिवळा रंग. देवीच्या मंदिराला हिरवा पिवळा रंग. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला, देवीची पालखी निघाली. ढोल कसा वाजाया लागला, देवीची पालखी निघाली. ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरचा पळस. देवीच्या मंदिराला उंच सोन्याचा कळस. देवीच्या मंदिराला उंच सोन्याचा कळस. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. इथून ग दिसते बाई तुळजापूरची न्हाणी. इथून ग दिसते बाई तुळजापूरची न्हाणी. देवीच्या आंघोळीला गोदावरीचे पाणी. देवीच्या आंघोळीला गोदावरीचे पाणी. ढोल कसा वाजाया लागला, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. अंबाबाईची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. देवीची पालखी निघाली, ढोल कसा वाजाया लागला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला. आज नवरात्र उत्सव आला.
आज नवरात्र उत्सव आला. आता जाऊ चला, मोज पाहू चला. आता जाऊ चला, मोज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला. आज नवरात्र उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेसी, अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेसी, बैसविली सिंहासनी, बैसविली सिंहासनी. बांधले ग तोरण, उपास केले, लाविल्या ग दीपमाळा. घट बसले फुला, चढविल्या माळा. घट बसविले फुला, चढविले माळा. नव दिवसाचा शृंगार केला. नव दिवसाचा शृंगार केला. आज नवरात्र उत्सव आला. आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला? आज नवरात्र उत्सव आला. आज नवरात्र उत्सव आला. रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार. रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार. चमके जशी चांदणी. कुणी करा पारणी, कुणी मन धरणी. कुणी करा पारणी, कुणी करा मन धरणी. कधी ते अंबा ग तुला. आराध्याची गर्दी, कानी आली वर्दी. आराध्याची गर्दी, कानी आली वर्दी. उदो उदो हा गजर झाला. आज नवरात्री उत्सव आला. आज नवरात्री उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला? किती सांगू मी सांगू कुणाला? आज नवरात्री उत्सव आला. आज नवरात्री उत्सव आला. अष्टमीच्या दिवसी घागरी फुंकणे, कुंकुम लावियले. अष्टमीच्या दिवसी घागरी फुंकणे कुंकुम लावियले. कुणी करा प्रार्थना, कुणी करा प्रदक्षिणा, मोहन गेले मना. कुणी करा प्रार्थना, कुणी करा प्रदक्षिणा, मोहून गेले मना. भजनात रंगली गजरात गेली, भजनात रंगली गजरात गेली, शोभा येते तुझ्या ग वैभवाला. आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्री उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्री उत्सव आला. आता जाऊ चला, मोज पाहू चला, आता जाऊ चला, मोज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्री उत्सव आला.